नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतील आणि समजेल की आजची पिढी सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी काहीही करू शकते. मग त्यासाठी त्यांना आपण किती चांगले आहोत हे त्यांच्या फॉलोअर्सना दाखवून द्यायचे असते. पण तुम्ही रियालिटीमध्ये खरेच चांगले आहात का, हे तर फक्त तुम्ही आणि तुमचे नातेवाईकच सांगू शकतात. खरं आहे ना? म्हणजेच म्हणजेच काय तर तुमचे जवळचे लोक आणि तुमच्या प्रत्येक अडचणीत तुमची जवळची माणसेच तुम्हाला धीर देत असतात, मदत करत असतात. सोशल मीडियाचे फॉलोअर्स नाही. तर आपल्या माणसांचं आपल्या जीवनातील महत्त्व सांगणारी आजची ही कथा, ज्यामुळे तुम्हाला जीवनातील सत्य नात्यांची किंमत कळून येईल. त्यामुळे खरी नाती आणि सोशल मीडियावरची फेक नाती यातील फरक दिसून येईल. ही कथा आहे पंजाबमधील एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरची, जिचं नाव होतं कमल कौर. कमल कौर हे तिचं सोशल मीडियावरील नाव. तिचं खरं नाव होतं कंचन कुमारी. ती लुधियानाची राहणारी होती. तुम्ही कल्पना करू शकता आजच्या काळात सोशल मीडिया किती मोठं व्यासपीठ बनलं आहे. कमल कौर याच व्यासपीठावर खूप प्रसिद्ध होती. इंस्टाग्रामवर तिचे तब्बल तीन पॉईंट त्र्याऐंशी लाखांहून अधिक फॉलोअर्स होते. ती नियमितपणे रील्स बनवून पोस्ट करायची. काही रील्स खूप व्हायरल व्हायच्या, तर काही वादाच्या भोवऱ्यातही अडकायच्या. पण तिची ओळख कमल कौर भाभी म्हणून दूरदूरपर्यंत पोहोचली होती. लाखो लोक तिला फॉलो करत होते, तिच्या रील्सना लाईक करत होते, कमेंट्स करत होते. तिला वाटलं असेल की तिच्या मागे लाखो लोकांचा समुदाय आहे, जे तिला ओळखतात, जे तिचे चाहते आहेत. पण मंडळी, नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. एका रात्री बुधवारी पंजाबमधील भटिंडा येथील आदेश मेडिकल युनिव्हर्सिटीच्या परिसरात उभ्या असलेल्या एका कारमध्ये तिचा मृतदेह आढळला. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. प्राथमिक माहितीनुसार तिचा खून इतरत्र कुठेतरी करण्यात आला असावा आणि त्यानंतर तिचा मृतदेह त्या कारमध्ये आणून तिथे सोडून देण्यात आला असावा. गाडी लुधियाना जिल्ह्यात नोंदणीकृत होती. गाडीतून येणाऱ्या दुर्गंधीमुळे आसपासच्या लोकांनी पोलिसांना कळवले.
आणि हे भयानक सत्य समोर आले. वरिष्ठ पोलीस अधीक्षक भटिंडा अमनीत कोंडल यांनी या प्रकरणाच्या तपासासाठी फॉरेन्सिक टीमला पाचारण केले. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. ज्या कमल कौरला लाखो लोक फॉलो करत होते, तिचे रील्स रोज पाहत होते, ती आता या जगात नव्हती. तिचं आयुष्य एका रहस्यमय आणि दुःखद घटनेने संपलं होतं. पण मंडळी, खरी गोष्ट इथेच सुरू होते. एकीकडे तिच्या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी पसरली होती आणि दुसरीकडे जेव्हा तिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली, तेव्हा तिथे जे दृश्य होतं ते खरंच डोळं उघडणारं होतं. ज्या कमल कौरला तीन पॉईंट त्र्याऐंशी लाखांहून अधिक लोक फॉलो करत होते, तिला लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करत होते, तिचे हजारो चाहते होते, तिच्या अंत्यसंस्काराला केवळ तीनच लोक उपस्थित होते. होय मंडळी, फक्त तीन. आणि ते कोण होते? तर तिची आई, तिची बहीण आणि तिचा भाऊ. तिचे इतर कोणतेही नातेवाईक, तिचा कोणताही फॉलोअर, तिचा कोणताही फॅन तिथे उपस्थित नव्हता. लाखो लोकांच्या व्हर्च्युअल जगात प्रसिद्ध असलेली कमल कौर तिच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी प्रत्यक्षात एकटी होती. तिला फॉलो करणारे लाखो लोक फक्त एक आकडा बनून राहिले. या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? तर मंडळी, सोशल मीडियावरील फॉलोअर्स फक्त एक आकडा आहेत. लाईक्स आणि कमेंट्स क्षणिक असतात. त्यातून मिळणारी प्रसिद्धी ही क्षणभंगूर असते. जेव्हा तुमच्यावर संकट येतं, जेव्हा तुम्हाला खऱ्या आधाराची गरज असते किंवा आयुष्याच्या शेवटच्या क्षणी, तेव्हा ते लाखो फॉलोअर्स तुमच्यासोबत नसतात. तुमचे खरे नातेवाईक, तुमचे आई वडील, भाऊ बहीण, तुमची पत्नी किंवा पती, तुमचे खरे मित्र, फक्त हेच तुमच्यासोबत उभे राहतात. कमल कौरच्या या दुःखद कथेचं हेच नैतिक मूल्य आहे की सोशल मीडियावरील पॉप्युलॅरिटी, लोकप्रियता ही फोल असते, ती एक मृगजळ असते. जर तुमच्या अंत्यसंस्काराला तुमचे लोक उपस्थित नसतील तर त्या लोकप्रियतेचा काय उपयोग? त्यामुळे सोशल मीडियावरील आकड्यांमागे धावण्याऐवजी आपल्या खऱ्या नात्यांवर लक्ष केंद्रित करा. आपल्या कुटुंबाला वेळ द्या, मित्रांशी जुळवून घ्या, रक्ताच्या नात्यांची किंमत ओळखा. कारण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आणि विशेषतः कठीण प्रसंगात हीच खरी नाती तुमच्या पाठीशी उभी राहतात आणि तुमच्या आयुष्याला खरा अर्थ देतात.
मंडळी, ही कथा ऐकून तुम्हाला काय वाटलं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.